नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी आणि चवदार रेसिपी बनवतोय. पुलाव किंवा बिर्याणीसोबत खाल्ली जाणारी कोशिंबीर कशी बनवायची चला तर बघूयात. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराची काकडी घालायची आहे, सोबतच चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार गाजर किंवा बीटसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य घातल्यावर यामध्ये मी एक चमचा मोठा दही घालून घेतलेला आहे. आता हे दही तुम्ही घरी बनवलेले किंवा रेडीमेड असले तरीसुद्धा चालेल, ते घालून घ्यायचं आहे. यामध्ये चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, एक मिरची कट करून घातलेली आहे, सोबतच जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जर जेवणाला वेळ असेल तर कोशिंबिरीमध्ये नंतरच मीठ घालावे, म्हणजे पाणी सुटत नाही. आता यामध्ये बघू शकता सर्व साहित्य एकत्रित करून झालेलं आहे व्यवस्थित. असं तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे असं प्रकारे बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. सर्व साहित्य एकत्रित करून झाल्यावर बघू शकता झटपट अशी काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. पुलाव किंवा बिर्याणीसोबत सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.